अतिपावसामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून जाणं ही आपली जबाबदारी, बाळासाहेब होनमोरे. अतिपावसामुळे शेतकरी राजा आर्थिक संकटात सापडला असून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून जाणं ही आपली जबाबदारी असल्याचं मत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनी व्यक्त केले.
महाराष्ट्र राज्य सचिव संघटनेच्या उपाध्यक्षपदी जयवंत पाटील यांची निवड झाली. यासाठी नुकतेच मिरज शहर येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी सोसायटीचे सर्व सचिव उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना बाळासाहेब होनमोरे म्हणाले, चालू वर्षी अति पावसामुळं द्राक्ष बागेचं नुकसान होऊन शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. इतर पिके वाया गेली आहेत. सोसायटीचे घेतलेले कर्ज कसे फेडायचे या चिंतेत शेतकरी आहे. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून जाणं ही आपली जबाबदारी असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य सचिव संघटना जयवंत पाटील, व्हाईस चेअरमन सचिव पतसंस्था सांगली भगवान मोहिते, जनरल सचिव सांगली जिल्हा सचिव संघटना सर्जेराव मोरे, सांगली जिल्हा बँकेचे तालुका विभागीय अधिकारी सुनील तांदळे, सहाय्यक सचिव मिरज तालुका देखरेख संघ बाबुराव माने कुंभार यांच्यासह सर्व सोसायटी सचिव व अन्य मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.